मराठा व खुल्या प्रवर्गाच्या सर्व्हेक्षणाचे कामकाज स्वतः न करता खाजगी इसमामार्फत करून घेतल्याप्रकरणी कनिष्ठ लिपिक अनिल खरटमल यांना 5000 रुपये आर्थिक दंड करण्यात येऊन त्यांची सर्वेक्षणासाठी केलेली नियुक्ती रद्द करण्यात आली आहे. तसे आदेश महापालिका अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे यांनी काढले आहेत. महाराष्ट्र शासनाच्या निर्देशानुसार सोलापूर महानगरपालिकेअंतर्गत येणाऱ्या सोलापूर शहर व शहर हद्दवाढ भागातील मराठा समाज व खुल्या प्रवर्गाचे सर्वेक्षण करण्यात येत असून पेठ 59 हत्तुरे वस्ती या भागातील सर्वेक्षणासाठी मंडई विभागाकडील कनिष्ठ श्रेणी लिपिक अनिल खरटमल यांची नियुक्ती करण्यात आली होती. दरम्यान अनिल खरटमल हे स्वतः सर्वेक्षण न करता दोन खाजगी इसमांद्वारे सर्वेक्षण करत असल्याने आयोगाच्या अहवालामध्ये अडथळे निर्माण होत असल्याचे नमूद करून त्यांच्याविरुद्ध कारवाईची मागणी सकल मराठा क्रांती मोर्चा शहर जिल्ह्याच्या वतीने निवेदनाद्वारे केली होती. दरम्यान त्या भागाच्या सहाय्यक नोडल ऑफिसर यांनी खरटमल यांना कारणे दाखवा नोटीस बजावली. खरटमल यांनी वैद्यकीय कारणासाठी फिरून सर्वेचे कामकाज करणे शक्य नव्हते, तथापि हे महत्त्वाचे कामकाज असल्याने त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येऊ नये यासाठी परिचयाचे व सुशिक्षित व्यक्तीची मदत घेतल्याचा खुलासा केला. मराठा आणि खुल्या प्रवर्गाच्या सर्वेक्षणाचे कामकाज स्वतः न करता खाजगी इसमामार्फत करून घेतल्याप्रकरणी कनिष्ठ लिपिक अनिल खरटमल यांना 5000 रुपये इतका आर्थिक दंड करण्यात येऊन त्यांची सर्वेक्षणासाठी करण्यात आलेली नियुक्ती रद्द करण्यात येत आहे. अनिल खरटमल यांच्या दंडाची रक्कम त्यांच्या माहे जानेवारी 2024 पेड इन फेब्रुवारी या मासिक वेतनातून एक रकमी वसूल करण्यात यावी, असे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे यांनी काढलेल्या आदेशात म्हटले आहे. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार ही कारवाई करण्यात आली.